आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
केवळ रस्ते, नाल्या, पथदिवे याच समस्या नाहीत, खरी समस्या आहे ती सुरक्षिततेची आणि निवडून आल्यानंतर यालाच आपलं प्राधान्य असेल असं आश्वासन प्रभाग क्रमांक तेराचे रिक्षा या अपक्ष चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या श्रीकांत पांगारकर यांनी दिलंय. प्रभाग क्रमांक तेरामध्ये आज प्रचार फेरी काढली होती. या प्रचार फेरीमध्ये पुष्पवर्षाव, सुवासिनींनी औक्षण, फटाके फोडून, रांगोळ्या काढून श्रीकांत पांगारकर यांचं स्वागत केलं. लोकांनी तुम्हाला का निवडून द्यावं?
jalna महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे, त्यानिमित्तानं मी प्रचारासाठी बाहेर निघलेलो आहे आणि या ठिकाणी पंधरा तारखेला जे मतदान होणार आहे त्यासाठी मी मतदान मागण्यासाठी, लोकांना मत मागण्यासाठी निघत आहे. आपण विचारताय की आपल्याला का लोकांनी मतदान करावं? लोकांनी मतदान यासाठी करावं की त्यांच्याकडं इथं विकासासोबत त्यांच्या सुरक्षेचा पण विषय आणि सगळ्यात मोठा संवादाचा विषय. नगरसेवक असा असला पाहिजे की ज्याचा संवाद हा जनतेशी कायम असला पाहिजे. त्या संवादामुळं जनतेच्या अनेक व्याधी, जनतेच्या अनेक अडचणी आपल्या लक्षात येतात. फक्त रोड, नाली आणि तुमचं पाण्याची व्यवस्था एवढं केलं म्हणजे नगरसेवकाचं कर्तव्य संपत नाही. नगरसेवक हा जनतेचा एक असा प-, व्यक्ती पाहिजे की तो त्यांच्या घरातला सदस्य आहे, अशा पद्धतीनं त्यांनी नेहमी लोकांशी वागलं पाहिजे. अनेक अडचणी असतात लोकांच्या, लोकांच्या वैद्यकीय गरजाही असतात, लोकांच्या शैक्षणिक गरजाही असतात, लोकांच्या काही आणखी व्यावसायिक गरजा जरी असतात. प्रत्येक ठिकाणी नगरसेवक त्यांच्या मदतीचा असला पाहिजे आणि ह्या लोकांच्या सर्व मदतीसाठी, समाजसेवेसाठी मी निवडणूक लढवत आहे.
कुठल्या कामाला प्राधान्य द्याल निवडून आलात तर?
निवडून आल्यानंतर विकास तर आहेच, विकासासोबत संस्कृती टिकवण्यावर मी जास्त भर देणार आहे.
कसं असेल, काय आहे तुमचा अजेंडा?
नाही, कसं म्हणजे आजची जर पाहिलं तर शहरामध्ये जे आहे व्यसनाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज दारू आणि सिगरेट एकदम मागं पडलं, त्याच्याही पुढे जाऊन ड्रग्स आणि त्या गोळ्या, नार्कोटिक्सच्या गोळ्या अशा सगळं चालू आहे. हे सगळं थांबवायचं आहे, याच्यावर मी सगळ्यात जास्त प्राधान्यानं लक्ष देणार आहे. मुलांच्या शरीर सौष्ठवाकडे मी लक्ष देणार आहे.